नमस्कार, मी सागर कुलकर्णी, NDTV digital प्लॅटफॉर्मवर आपलं स्वागत आहे. आज सर्वाधिक चर्चा सुरू होती ती म्हणजे सुप्रिया सुळे यांच्या दिल्लीवारीच्या दौऱ्यादरम्यान एकतर एका बाजूला Uddhav Thackeray दिल्लीत आहेत, Eknath Shinde दिल्लीत आहेत आणि त्यातच सुप्रिया सुळे या लोकसभेच्या अधिवेशनाच्या दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतात. अर्थात सुप्रिया सुळे ही भेट यांची पूर्वनियोजित असते आणि ही भेट याच मुवमेंटला का आणि सुप्रिया सुळेंना वेगळा काही संदेश द्यायचा आहे का याची चर्चा सर्वाधिक होती. गेल्या काही कालावधीमध्ये Sharad Pawar राष्ट्रवादी काँग्रेस फुटणार किंवा विलिनीकरणार होणार असे दोन शब्दांमध्ये खूप चर्चा सुरू आहे. काय होणार हे शरद पवारांनाच माहिती आहे. अर्थात शरद पवारांच्याच भूमिकेने सगळं काही होईल याविषयी दुमत नाही आहे. पण Ajit Pawar दिवसेंदिवस Sharad Pawar राष्ट्रवादी काँग्रेसचे वेगवेगळे नेते, आमदार, माजी आमदार, खासदार, माजी खासदार असे वेगवेगळ्यांच्या संपर्कात येत आहेत आणि अनेकांना त्यातनं हेरून भविष्यामधली पक्षबांधणी करतायत आणि दिवसेंदिवस Sharad Pawar राष्ट्रवादी काँग्रेस खिळखिळी करतायत. अशा कालावधीमध्ये Sharad Pawar हे थेट भाजप प्रणित NDA अलायन्सच्याच सपोर्टला जातील की काय, ते वेगळं काही करतील का, अशा स्वरूपाच्या चर्चा सुरू आहेत. मग नेमकं अशा चर्चा सुरू असताना सुप्रिया सुळे यांच्या वेगवेगळी भूमिका, एका बाजूला ते दररोज प्रेस घेतात ज्याच्यामध्ये ते मोदी सरकारवर टीका करतात, राज्यात Devendra Fadnavis आंच्या सरकार वेगवेगळ्या विषयांवर टीका करतात, पण योग्य ठिकाणी ते कौतुकही तितकंच तोंड भरून करतात. नेमकं सुप्रिया सुळे आणि शरद पवारांची यामागची रणनीती काय याचं संभ्रम परिस्थिती सगळ्या राजकीय विश्लेषकांना पण पडते आणि अर्थात सगळ्या त्यांच्या कार्यकर्त्यांना तर सर्वाधिक पडते. एका बाजूला लोकसभा बारामतीची ज्यावेळेस झाली त्यावेळेस सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे असा एक जो संघर्ष झाला आणि त्याच्यापासून सगळ्यांना वाटलं की पवार कुटुंबियांमध्ये फार काही चांगलं नाही आहे. आता अजित पवारांनी जी भूमिका घेतलेली आहे ती शरद पवार साहेबांना काही फारशी रुचली नाही आणि आता ते काही जमणार नाही. पण त्याच दरम्यान निवडणुका संपतात, सुप्रिया सुळेंचा विजय होतो, अवघ्या काही दिवसातच दिवाळी येते आणि दिवाळीला हे सगळं पवार कुटुंबीय एकत्रित भेटतात आणि सगळं काही सुखा समाधानाने सगळं ऐक्य स्वरूपात परिवार आहे असा एक संकेत दिला जातो. वेगवेगळ्या विषयांवर सुप्रिया सुळे खुल्या पद्धतीने अजित पवारांचं कौतुक देखील करतात. Ajit Pawar सांगतात की कौटुंबिक संबंध आहे, त्याचा अर्थ राजकीय अर्थ वेगळे आहेत. मग सर्वसामान्य कार्यकर्ते, पदाधिकारी लोकांना वाटतं की या परिवारामध्ये वरवर दाखवलं काहीतरी जातं एक आणि असतं एक आतून. कदाचित याबाबत काही घडामोडी होतील न होतील असे तर्कवितर्क चर्चा कायमच चर्चेत राहतात ते पवार कुटुंबीय. आत्ता नुकतंच जर पाहिलं आपण तर पहलगामच्या हल्ल्यानंतरनं जे काही देशातल्या वेगवेगळ्या सर्वपक्षीय खासदारांचं शिष्टमंडळ वेगवेगळ्या परदेशामधल्या वेगवेगळ्या देशांमध्ये गेलं आणि तिथे स्वतः सरकारची शासनाची जी भूमिका होती पहलगाम प्रकरणामध्ये ती का होती, कशामुळे होती, याचं एक अचूक मांडणी करण्यामध्ये Supriya Sule आवर्जून पुढे होत्या. अर्थात आपल्या सरकारची किंवा आपल्या देशाची प्रतिमा ही परदेशामध्ये किंवा जागतिक पातळीवर वाईट जाऊ नये यासाठी आपला तो एक भूमिका होती, आपली ती भूमिका होती, अशा स्वरूपाचं मत सुप्रिया सुळेंनी मांडलं. आणि मग याच्यावरनं सगळे सुरू झालं की Supriya Sule हे दिल्लीतल्या भाजप प्रणित जे आघाडी सरकार आहे याच्यामध्ये NDA alliances आहे याच्याबरोबर जुळवून घेत आहे का आणि नवीन मग पुढचं नवीन राजकीय समीकरणं आहेत का, अशा संदर्भामध्ये चर्चा सुरू असताना कदाचित राजकीय वर्तुळामध्ये अतिशय टोकाची गॉसिप सुरू झालं की दिल्लीतलं लोकसभेचं अधिवेशन सुरू होण्याच्या आधीच कदाचित Supriya Sule हे केंद्राच्या मंत्रिमंडळामध्ये कुठे जातील, मग ते दोन्ही राष्ट्रवादीचं विलिनीकरणाचा मुद्दा असेल किंवा मग थेट Supriya Sule यांचं जे पार्टी आहे तो भाजपाला सपोर्ट करेल आणि केंद्रामध्ये स्वतः एक केंद्रीय मंत्री आणि राज्यामध्ये काही एखादं राज्यमंत्रीपद, कॅबिनेट मंत्रीपद असं पदरात पाडून घेईल. पण असं तुर्तास तरी काही घडलं नाही. या सगळ्या घडामोडी सुरू असताना Uddhav Thackeray आणि मुख्यमंत्र्यांची भेट, Uddhav Thackeray भलेही पंतप्रधानांवर किंवा भाजपचं प्रणित सरकारवर टीका करतायत, पण मुख्यमंत्र्यांची, Devendra Fadnavis आंची आणि ठाकरेंची भेट वारंवार काही ना काहीतरी चर्चेचा विषय ठरते. अशा परिस्थितीमध्ये ठाकरे हे कुठेतरी जुळवून सूत घेत आहेत का योग्य वेळी योग्य ठिकाणी, आणि मग दुसरीकडे Sharad Pawar पाठीमागे पडतायत की काय, अशी चर्चा सुरू झाली. आणि याच्यामध्येच आजची घटना घडली ज्याच्यामध्ये एका बाजूला Uddhav Thackeray हे दिल्लीत आहेत, म्हणजे दिल्लीत ते इंडिया अलायन्सच्या बैठकीला असणार आहेत, इंडिया अलायन्सची बैठक ते उपस्थित राहतात करतात. अशा परिस्थितीमध्ये ते तिथे पत्रकार परिषदेमध्ये केंद्रात सरकारवर टीका करतात, जोरदार भूमिका घेत आहेत आणि त्याचवेळी त्यांच्याकडे आदल्या दिवशी Sharad पवारांच्या स्नेहभोजनाला किंवा तिथे Uddhav Thackeray तिथे जात आहेत शरद पवारांच्या निवासस्थानी, त्यांच्या गाठीभेटी होत आहेत, Supriya Sule यांचं फोटो सेशन होत आहे आणि या सगळ्या फोटो सेशनच्या दरम्यानच दुसऱ्या दिवशी Supriya Sule हे अचानक थेट पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेतात. अर्थात त्याला कारण त्यांनी सांगितलेलं आहे, जे अधिकृत कारण आहे त्यांच्या वतीने स्पष्ट देण्यात आलेलं आहे की त्यांचा विषय काय होते भेटीचे आणि जी पूर्वनियोजित भेट होती. पण ही भेट आणि हीच वेळ ही नेमकी का, असे प्रश्न अनेक उपस्थित होत आहे. Supriya Sule ह्या अचूक राजकीय भूमिका घेतात, जिथे त्यांना विरोध करायचा आहे तिथे अतिशय ठोक पद्धतीने विरोध करतात आणि जिथे कौतुक करायचं आहे तिथे कौतुकसुद्धा मोदी सरकारांचं किंवा Devendra Fadnavis आंचं, मुख्यमंत्र्यांचं कौतुक करताना दिसतात. मग सुप्रिया सुळेंच्या मनामध्ये काय चाललंय आणि अर्थात सर्वेसर्वा Sharad पवारांच्याच सांगण्यावरून हे सगळं काही घडत असेल याविषयी काही दुमत नाही आहे.
या सगळ्या घडामोडीमध्ये अस्वस्थता जी वाढणार आहे ती राज्यातल्या महाविकास आघाडीमध्ये, कारण की एका बाजूला Uddhav Thackeray हे राज्यातल्या महायुतीच्या नेत्यांशी संपर्कात असतात, त्यांच्याशी संवाद ठेवून आहेत, जिथं पाहिलं तिथे बोलतायत, जिथं न काही बोलायचं तिथे न बोलता कृती करतायत आणि मग दुसरीकडे सुप्रिया सुळेसुद्धा अशा स्वरूपाची भूमिका घेत आहेत. मग महाविकास आघाडीमध्ये जो तिसरा मित्र पक्ष आहे काँग्रेस, त्याचं काय? कारण की दिवसेंदिवस राज्यातलं काँग्रेस फोड फोड फुटत आहे सगळीकडे. प्रदेशाध्यक्षांची राज्यातल्या काँग्रेसच्या मोठ्या नेत्यांवर नियंत्रण नाही आहे, पकड नाही आहे, अशी जी एक ओरड आहे आणि याचा परिणाम म्हणून राज्यातले अनेक माजी आमदार, स्थानिक स्वराज्य संस्थेचे पदाधिकारी हे महायुतीतल्या कोणत्याही तिन्ही पक्षापैकी कोणताही एक पक्ष स्वीकारतायत आणि पुढची राजकीय स्वतःचं जे काही भूमिका आहे किंवा राजकीय करिअर आहे ते करू पाहतायत. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये सुप्रिया सुळेंनी थेट दिल्लीत जी भेट घेतलेली आहे उद्धव ठाकरेंच्याच दौऱ्यादरम्यान, ती फार महत्त्वाची आणि चर्चेचा विषय आहे. कोणतेही राजकीय नेते ज्यावेळेस भेटतात त्यावेळेस अर्थात दाखवण्याचा विषय वेगळा असतो आणि त्या दालनामधला चर्चेचा एक वेगळा विषय असतो की जो कधीही बाहेर येत नाही. पुढच्या कालांतराने ज्यावेळेस कृती होते त्यावेळेस कळतं की याचे जे धागेदोरे आहेत ते या बैठकांमध्ये होते. आज सुप्रिया सुळे ज्या पद्धतीने भेटल्या त्यामुळे भविष्यात महाराष्ट्रामध्ये नवीन कुठले राजकीय समीकरणं, बुद्धिबळाच्या पटलावर जसे नवीन डावपेच असतात तसे काही डावपेच होत आहेत का, त्याचा फटका कुणाला बसतोय, त्याचा फायदा कुणाला होतोय हे पाहणं गरजेचं असणार आहे. पण योग्य वेळी योग्य ती भूमिका घ्यायची ही जी पवारांची स्ट्रॅटर्जी आहे आणि सगळ्यांनाच संभ्रमित ठेवायचं, म्हणजे एका बाजूला उद्धव ठाकरेंच्या दौऱ्याचं एवढा गवगवा सुरू होता, दुसरीकडे Eknath Shinde दिल्लीत आहेत, पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेत आहेत, केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची भेट घेत आहेत. या भेटीदरम्यान त्यांच्यात काही चर्चा सुरू आहे, याच्या खूप राजकीय बातम्यांची चर्चा बातम्या सुरू आहे, मंथन सुरू आहे. अशातच सुप्रिया सुळेंची पंतप्रधानांची भेट आणि आवर्जून त्यांनी त्यांच्या सोशल हँडल, मीडिया सोशल हँडलवरनं फोटो ट्विट करणं, आवर्जून मेसेज जो हवा आहे तो देणं हे फार सूचक आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये या गाठीभेटींचा अर्थ आणि घडणाऱ्या घडामोडी भविष्यात नेमक्या काय आहेत याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. तुर्तास तरी जसं Sharad Pawar हे योग्य वेळी काहीतरी भूमिका घेतात आणि सगळ्यांना संभ्रम परिस्थिती करतात, तशीच भूमिका सुप्रिया सुळेंनी घेतली आहे आणि महाराष्ट्रामध्ये राजकीय वातावरणाला आणि चर्चेला एक नवीन कृती करून दिलेली आहे.